गेल्या दोन दिवसांपासून सर्व राज्यभरात पावसाने थैमान घातले आहे. अशातच सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातही पावसाने हजेरी लावली. दोन दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे बोराळे आणि रहाटेवाडी गावांमध्ये असणारा पूल पाण्याखाली गेला असून त्या मार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. अशातच कागष्ट होऊन सोलापूरकडे निघालेले एक शिक्षक या पुलावरून वाहून गेल्याची घटना घडली होती. वाहत जात असताना त्या शिक्षकाने एका झाडाचा आधार घेतला. पाण्यात आसरा शिक्षकाने दोन तास पाण्यात अडकून बसला. त्यावेळी बेगमपूर येथील सुग्रीव पाटील यांना शिक्षक पाण्यामध्ये अडकला दिसला. त्यांनी गावातील भोई समाजातील काही तरुणांना मोबाईलद्वारे फोन करून बोलवून घेतले व त्या शिक्षकाची पाण्यातून सोडवणूक केली व त्यांची गाडी पाण्यामध्ये वाहत गेली होती. तेही दोरीच्या सहाय्याने बाहेर काढली व त्याची गाडी मालवाहतूकमधून दुरुस्त करण्यासाठी पाठवण्यात आली. त्यांनाही सुखरूप सोलापूरला रवाना केलं.
त्यामुळे बेगमपूर काल महाराष्ट्र राज्यामध्ये तुफान झालेल्या पर्जन्यवृष्टीचा फटका मंगळवेढा तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांना बसला. त्यामध्ये राहटेवाडी बोराळ हा जो रोड आहे, जाणारा रोड, त्या रोडवर सकाळी एक शिक्षक आपल्या सेवेसाठी जात असताना, तो शिक्षक आहे मंगळवेढा तालुक्यातील कागष्टचा आणि त्याचं नाव आहे काकेकर. तर तो काकेकर शिक्षक त्याला त्या ठिकाणी सोलापूरला जाणार होता, तर येत असताना दोन तीन मोटरसायकली गेल्या. त्याला वाटलं पाणी कमी असेल, त्यामुळे त्याला पाण्याचा अंदाज गावला नाही. त्यानं काय केलं, बाबा ही दोन तीन गेली ती आता यशस्वी सलामी झाली म्हणला. त्यानं आपलं त्या ठिकाणी मोटरसायकल चालवायला गेला आणि त्याला मोटरसायकल न आवरल्यामुळं त्याचा तोल गेला आणि मोटरसायकल एकीकडे गेली, ही एकीकडे गेला, हेल्मेट एकीकडे गेलं, मोबाईल एकीकडे गेला. अशा घटना मंगळवेढा तालुक्यात आज घडलेल्या आहेत आणि त्या घटनेमुळं तेथील शेतकरी वर्ग नाराज आहे. शेतकऱ्यांचं दळणवळण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि त्या घटनेची तात्काळ मंगळवेढा लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी दखल घेऊन त्या ठिकाणी बंधारा बांधण्याची उपाययोजना करावी असं शेतकरी वर्ग, ग्रामस्थ यांच्यामधून होत आहे. आणि तसंच त्या भागातली जर परिस्थिती बघितली तर राष्ट्रवाडी ते तामदर्डी राटेवाडी ते तामदर्डी ह्या भागावर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे कमरेएवढं पाणी होतं. त्यामुळे महिला वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींचं मोठं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी मंगळवेढा लोकप्रतिनिधींनी याची दखल घेऊन या ठिकाणी तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी शेतकरी वर्ग, ग्रामस्थ या आणि महिला वर्गातून आणि विद्यार्थी विद्यार्थी भगिनीकडून मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि त्या ठिकाणी तो व्यक्ती, तो इसम जे गुरुजी आहे त्याला काढण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. तो बिचारा तीन तास घाबरून तिथं थांबला होता. आज त्याचं जीवाचं बरं वाईट झालं असतं, जर समजा घाबरून मेला असतं तर ही जबाबदारी प्रशासक घेणार का?